आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
पन्हाळा तालुक्यातील करंजफेण येथे फ्रीजचा स्फोट होऊन घराला लागलेल्या आगीत दोन लाखाचे नुकसान झाल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. पन्हाळा तालुक्यातील करंजफेण इथल्या दिलीप सर्जेराव पाटील यांच्या घराला फ्रीजचा स्फोट होऊन काल मंगळवारी सायंकाळी आग लागली. आगीत प्रापंचिक साहित्य जळून दोन लाखाचे नुकसान झाले. काल सायंकाळी दिलीप पाटील यांचा मुलगा बाहेरील खोलीत असताना स्वयंपाकघरातील फ्रीजचा अचानक स्फोट होऊन मोठा आवाज होऊन आग लागली. फ्रीजच्या जवळ असलेल्या कपड्याच्या कपाटाला आग लागली. कपाटातील कपडे आणि किमती ऐवज आगीच्या भक्ष्यस्थानी सापडल्याने जळून खाक झाले. त्यामुळे अंदाजे दोन लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. सुदैवाने घरात कोणी नसल्याची नसल्याने जीवितहानी टळली. आगीची बातमी समजताच ग्रामस्थांनी धाव घेऊन पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. स्फोट झालेल्या फ्रीजचा अक्षरशः सांगाडा उरला होता. तलाठी दत्तात्रय मोरे, कोतवाल संतोष गवळी यांनी पाहणी करून पंचनामा केला आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.